नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत बोलेरो प्लस गाडी आहे झेड एल एक्समध्ये दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे. व्ही आय पी नंबर आहे, पंचावन्न नव्याण्णव नंबर आहे. इन्शुरन्स गाडीचा थर्ड पार्टीचा आहे. रनिंग झालेला आहे एक लाख सत्तावीस हजार पाचशे किलोमीटर झालेलं आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. डिझेल वेरियंटवरती गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे आठ लाख पंचेचाळीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. टायर गाडीला न्यू ब्रँड बसवलेले आहेत. लोकेशन याचं असणार आहे पंढरपूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव अठरा चोपन्न सहासष्ट अडुसष्ट नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशा पद्धतीने व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो, तर तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करणे, आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा, ज्यांना गाडी घ्यायची आहे त्यांना भेटून जाईल. नेक्स्ट गाडी आहे जितो प्लस सात सोळामध्ये गाडी आहे. दोन हजार वीसचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचा पासिंग एम एच आठमध्ये आहे. डिझेल वेरियंटवरती आहे. रनिंग झालेलं आहे त्रेसष्ट हजार चारशे किलोमीटर झालेलं आहे. ओरिजिनल सील टू सीलमध्ये गाडी आहे. तुम्ही बघू शकता लुक आणि क्लीन अँड कंडिशन कशी आहे. पासिंग गाडीचं व्हॅलिड आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे बारा बारा महिने. गाडीची प्राईस निगोशिएबल असणार आहे. टायर दोन टायर नव्वद टक्केमध्ये, दोन टायर गाडीला पन्नास टक्केमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे चार लाख वीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे पंच्याण्णव अठरा चोपन्न सहासष्ट अडुसष्ट नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येऊन जाईल. रोज डेली सकाळी आपण आठ वाजता व्हिडिओ अशा पद्धतीने अपलोड करत असतो, तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे महिंद्रा टी यू तीनशे टी बीमध्ये गाडी आहे. गाडीचा नंबर आहे एम एच चोवीस ए एफ एक्केचाळीस तीस नंबर आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. गाडीला फुल इन्शुरन्स व्हॅलिड आहे. अकरा अकरा दोन हजार चोवीसपर्यंत इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. महिंद्रावाल्यांची T U T B model दोन हजार पंधराच आहे. पंधरा एंडमध्ये ऑलमोस्ट सोळाचं गाडीचं आहे. वेरियंट याचा बी एस फोरमध्ये असणार आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख एकोणपन्नास हजार आठशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर. टोटल कंपनी हिस्ट्री आपल्याला मिळणार आहे. डिझेल वेरियंटवरती गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, चिल्ड ए सी आहे, पॉवर विंडो आहेत, पॉवर मिररसुद्धा गाडीला आहेत, न्यू लेदर सीट कुशन आहेत, क्लायमॅक कंट्रोल गाडीला आहे, रिव्हर्स सेन्सर आहे गाडीला, ए बी एस सिस्टम आहे, दोन एअरबॅग आहेत गाडीला, ऑल अलॉय व्हील आहेत गाडीला, सेवन सीटरमध्ये गाडी आहे. लोकेशन असणार साईबाबा मोटर्स, कसबा वाळवे, Kolhapur येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार. गाडीची प्राईस कोट केली आहे सहा लाख वीस हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्वद शहाण्णव चोपन्न एकावन्न चव्वेचाळीस. सेकंड नंबर असणार आहे शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट तेहतीस डबल झिरो नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिला, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. नेक्स्ट गाडी आपल्याकडे आहे स्विफ्ट व्ही डी I गाडी आहे. दोन हजार सतराचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे, पी you C valid आहे. रनिंग झालेलं आहे पंच्याऐंशी हजार किलोमीटर. ओरिजिनल पेंटला गाडी आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे सहा लाख रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर चव्वेचाळीस सहासष्ट नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, यासोबत तुम्हाला अजून व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्याला आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बरेच गाईडलाईन भेटून जातील. कारलाईन कुठे भेटतात, बोलेरो कुठे भेट भेटतात आणि सुमो कुठे भेटतात, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला भेटून जातील. तर ज्यांना पाहिजे असतील तर नक्की तुम्ही तिथे व्हिजिट करू शकता. इर्टिगा व्ही एक्समध्ये आहे. दोन हजार बावीस सप्टेंबरचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचं पासिंग एम एच झिरो नाईन असणार आहे. रनिंग झालेलं आहे चौतीस हजार नऊशे किलोमीटर. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल प्लस सी एन जीवरती गाडी आहे. तुम्ही गाडी बघू शकताय, गाडीचा लुक बघू शकताय. सोनीची स्क्रीन गाडीला आहे, रिव्हर्स कॅमेरासुद्धा आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे अकरा लाख पासष्ट हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव सत्याऐंशी एक्केचाळीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. कमेंट बॉक्समध्ये आपले बरेच व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर कमेंट करत असतात, गाडीबद्दल डिटेल्स विचारत असतात, तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. आपण फक्त आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत अपडेट करण्याचा प्रयत्न करत असतो. तर ह्या गाड्या ज्या असतात त्या लोकल पार्टींच्या असतात, तर त्यांच्याशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. यासोबतच तुम्ही जर गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे, त्याची लिंक दिलेली आहे. त्याच्यावरती बरेच डीलर्स जॉईन झालेले आहेत, तर नक्कीच तुम्ही सुद्धा जॉईन होऊ शकताय. इतर लोकांनी तिथं जॉईन होऊ नये, फक्त डीलर लोकांनी जॉईन व्हावे. तिथं बरेच अशा पद्धतीचे फोटोज, डिटेल्स सर्व अपडेट असतात, तर नक्कीच तुम्ही सुद्धा जॉईन होऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून ठेवा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.